नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. 10 फेब्रुवारीपासून पुन्हा अमर उपोषण. जरांगे पाटलांची मराठा आरक्षणासंदर्भात पुन्हा एकदा मोठी घोषणा. 10 फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा अमर उपोषण सुरू करणार आहे असं म्हणतात मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणासंदर्भात मोठी घोषणा केली आहे. विशेष अधिवेशनात मराठा आरक्षणाचा कायदा करून आरक्षण द्या या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा अशी घोषणा ही काढली आहे. 4 दिवसापूर्वीच मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण सोडलं. वाशीतील आरक्षणाचा मोर्चा माघारी घेतला. मात्र जरांगे पाटील यांनी पुन्हा अमर उपोषणाची घोषणा 10 फेब्रुवारीपासून पुन्हा ही लढाई सुरू होणार आहे असंही त्यांना सांगितलं आहे. अधिसूचीच्या तत्काळ अंमलबजावणी करा, विशेष अधिवेशनाला आरक्षणाचा कायदा करून द्या. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला भेट द्या. इतर न्यूजपर्यंत आपली ही बातमी पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.